मस्त आपला कर्ड राईस तयार झालेला आहे. तर यावरून थोडेसे आपण डाळिंबाचे दाणे टाकून घेऊया. तुमच्याकडे असेल तर घाला किंवा तुम्ही नाही घातले तरी चालतील. असा मस्त झालेला आहे आपला दही भात किंवा कर्ड राईस. खायला खूप छान लागतो आणि पोटालासुद्धा आपल्या भरपूर आराम देतो. उन्हाळ्याच्या दिवसात तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, खूप चवीला छान लागतो आणि करायलासुद्धा सोपा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत कर्ड राईस. सध्या उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे, गरमी खूप होत आहे आणि दुपारच्या वेळेस आपल्याला काहीतरी थंड खायला पाहिजे. तर तुम्ही हे ऑप्शन म्हणून हे कर्ड राईससुद्धा बनवू शकता. बनवायला अगदी पाच ते दहा मिनटात तुम्ही भात जर तयार असेल तर हे अगदी पाच मिनटात कर्ड राईस तयार होतो आणि आपल्या पोटाला आराम देतो. तुमचं पोट जर बिघडलेलं असेल तर तुम्ही कर्ड राईस जर एक ते दोन दिवस खाल्ला तर पोट आपलं व्यवस्थित होतं आणि पोटाला आपल्या आराम भेटतो. तर त्यासाठी मी इथं एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत. आपल्याला भात हा चिकट आणि जास्त शिजलेला पाहिजे कर्ड राईस करायला. आपण जसं बाळाला किंवा बाळंतीला भात शिजवतो असा चिकट आणि आपल्याला भात जास्त शिजवून घ्यायचा आहे. तर मी इथं दहा मिनिट हे तांदूळ भिजत घातलेले आहेत. त्यासाठी मी इथं दीड कप दही घेतलेलं आहे फ्रेश आणि थोडंसं आंबट आहे दही. स त्यासाठी लागणारे आपल्याला फोडणीला मोहरी, उडदाची डाळ अर्धा चमचा, आलं घेतलेलं आहे थोडंसं मी अर्धा इंच खिसून, हिंग घेतलेला आहे मी थोडासा चिमूटभर, पिठी साखर एक चमचा, साजूक तूप दोन चमचे घेतलेला आहे. तुम्ही इथं तेलसुद्धा वापरू शकता. मी इथं चार हिरव्या मिरच्या अशा कट देऊन घेतलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी लालसुद्धा मिरच्या घेऊ शकता. थोडीशी मिरे पावडर घेतलेली आहे फ्रेश मी. मीठ घेतलेलं आहे आपल्याला भाताला टाकायला, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. मी कुकरमध्ये भात शिजवून घेणार आहे, तर तुम्ही पातेल्यातसुद्धा भात घेऊ शिजवून घेऊ शकता. तर इथं मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, तर आपल्याला अडीच वाट्या पाणी घालायचं आहे, म्हणजे भात व्यवस्थित शिजला जातो आणि थोडासा चिकट भात होतो. तर आता आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे कुकरमध्ये. भातसुद्धा आपला व्यवस्थित शिजलेला आहे, असा चिकट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मी याच्या चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. असा व्यवस्थित भात आपला शिजलेला आहे. आपण जसा लहान बाळाला खायला भात शिजवतो अगदी त्या प्रकारे मी भात शिजवून घेतलेला आहे. आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे भात हा. यामध्ये आपल्याला भात काढून थोडा थंड करून घ्यायचा आहे.
आता आपल्याला हे थोडासा थंड करून घ्यायचा आहे भात आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये दही घालायचं आहे. एक पाच मिनिटासाठी आपल्याला हा भात थंड करून घ्यायचा आहे. थोडासा भात आपला थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता असा मस्त चिकट भात झालेला आहे आणि असा व्यवस्थित एकदम असा शिजलेला आहे, असा गाळ भात शिजलेला आहे. आपल्याला असाच भात शिजलेला पाहिजे. आता यामध्ये घालायचं आपल्याला दही, त्यानंतर पिठी साखर, त्यानंतर घालायची आपल्याला थोडीशी दुधावरची साय घालायची आहे. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही दही फेटूनसुद्धा घालू शकता. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे भातामध्ये दही. ही रेसिपी साऊथ इंडियनमध्ये केली जाते. तिथे बाराही महिने हे दही भाताची किंवा कर्ड राईस केला जातो, पण आपल्याकडे सध्या जास्त उन्हाळ्यामध्ये ह्या ही रेसिपी केली जाते आणि उन्हाळ्यामध्ये खायला आपल्याकडे हे खूप छान लागते, कारण दही आणि भात थोडासा थंड राहतो, त्यामुळे आपल्या शरीराला थंडावा भेटतो उन्हाळ्यामध्ये. असं मस्त झालेलं आहे आपलं दही आणि भात व्यवस्थित फेटून घेतलेला आहे. मी साखर घातलेली आहे, तुम्हाला आवडत असेल तर साखर घालू शकता किंवा स्किप करू शकता. साखर घातल्यामुळे याची चव खूप छान लागते. आता मिक्स करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला याला तडका बनवून घ्यायचा आहे. तडका बनवण्यासाठी मी इथं स्टीलची कढई ठेवलेली आहे. माझ्याकडे सध्या तडका पॅन नाही आहे. मी संभाजीनगरला राहते, त्यामुळे माझे रेसिपीचे भांडे तिथंच आहेत. मी सध्या पुण्याला आलेले आहे मुलीकडे. माझी मुलगी नांदेड सिटीत राहते आणि सध्या मी तिथंच रेसिपी बनवत आहे. तर मी इथं स्टीलची कढई ठेवलेली आहे छोटी. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे साजूक तूप. आपल्याला गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. त्यामध्ये घालायची आपल्याला मोहरी. मोहरी आपल्याला व्यवस्थित फुलू द्यायची आहे. त्यानंतर घालायच्यात आपल्याला हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, उडदाची डाळ. त्यानंतर यामध्ये घालायचं आपल्याला हिंग, किसून घेतलेलं आलं. आता आपल्याला व्यवस्थित हे फ्राय करून घ्यायचं आहे.
तर व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तर आता आपल्याला हा तडका आपल्याला भातामध्ये घालून घ्यायचा आहे, जे आपण दह्यामध्ये भात मिक्स करून घेतलेला आहे. व्यवस्थित आपला तडका तयार झालेला आहे. तर आपण गॅस बंद करून खाली काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला तडका घालून घ्यायचा आहे. तडका घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकायचे आपल्याला मिरेपूड, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे यामध्ये आपल्याला. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. समस्त झालेला आहे आपला कर्ड राईस, किंवा याला दही बुत्तीसुद्धा म्हणल्या जातात. बरेच नावं, कुण्या भागाला काय म्हटलं जातं, कुण्या भागाला काय म्हटलं जातं. असं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. असं मस्त झालेला आहे आपला कर्ड राईस किंवा दही भात. आता आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये सर्व करून घेऊया. झटपट असा आपला कर्ड राईस तयार झालेला आहे. खायला खूप छान लागतो आणि करायलासुद्धा अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होतो. तुम्हीसुद्धा नक्की ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.